डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांचे Mom Able Fertility and Test Tube Baby Centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल IVF centre, दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क 8080215215 आणि 9699327301. संगमनेरमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षातील अंतर्गत कलह पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. सतत पक्षविरोधी भूमिका घेतल्यामुळे शिवसेनेचे ठाकरे गटाचे शहरप्रमुख आप्पा केसेकर यांना शिवसेना शहर प्रमुख पदावरून हटवलं गेलंय, तर प्रभारी शहर प्रमुख म्हणून पप्पू कानकाटे यांची निवड केली गेली आहे. शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख दिलीप साळगट आणि उपजिल्हा प्रमुख अशोक सातपुते यांनी आप्पा केसेकर यांना पदमुक्त केलं. लोकसभा निवडणूक असो, विधानसभा निवडणूक असो की शिवजयंती मिरवणूक, सतत शिंदे गटाला पूरक आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या विरोधात भूमिका घेणाऱ्यांची पदावरून हकालपट्टी करण्यात आल्याचा दावा ठाकरे शिवसेनेनं केलाय. Babasaheb Kadu, C News Marathi, Sangamner.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.